हिरवा निसर्ग. हिरवा निसर्ग.
लाईव्हमध्ये सर्व ताईदादांचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि सचिन दादांचं आगमन झालं आहे. सचिन दादा म्हणतात नमस्कार तात्या भाऊ. नमस्कार सचिन दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार, धन्यवाद. सचिन दादा लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि कृष्णदादांचं आगमन झालं आहे. कृष्णदादा म्हणतात नमस्कार भाऊ. नमस्कार कृष्णदादा, नमस्कार. कृष्णदादा लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि कृष्णदादा म्हणतात लाईक केला आहे दादा, धन्यवाद कृष्णदादा. आणि मस्त व्हिडिओ बनवले बरं का कृष्णदादा, काल मी पाहिलं, एकच नंबर आहे बरं का, एकच नंबर. कृष्णदादा तुमचं झालं का जेवण झालं का कृष्णदादा? आणि आपल्या निशाताईंचं आगमन झालं. निशाताई म्हणतात लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. मनापासून तुमचं लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत ताई, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि निशाताई झालं का तुमचा चहा नाश्ता का जेवण झालं आहे? ना कृष्णदादा म्हणतात चहा नाश्ता झाला आहे का भाऊ? हो जेवण झालं आहे कृष्णदादा, जेवण मळ्यामध्ये आलो आहे, थोडं ना काम चालू आहे मळ्यामध्ये, तेव्हा आले बरं का. आणि कृष्णदादा म्हणतात चहा नाश्ता झाला आहे का भाऊ? हो हो. आणि निशाताई म्हणतात जी एम, धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद मनापासून ताई. लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. मळ्यात आलोय बरं का ताई इकडं. आणि सचिन दादा म्हणतात कृष्णदादा नमस्कार. कृष्णदादा तुम्हाला नमस्कार करता सचिन दादा. आणि कृष्णदादा म्हणतात धन्यवाद भाऊ. हो एक नंबर व्हिडिओ आहे बरं का दादा तुमचे, एकच नंबर. मी काल पाहि पाहिले ना, छान वाटलं बरं का पाहून, एकच नंबर व्हिडिओ तुमचे. आणि निशाताई म्हणतात तात्या भाऊ वहिनी नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार. आणि निशाताई तुमच्या वहिनी गेल्यात खाली रानात आहे.
आणि मी इकडे आहे आपल्या वर. कृष्णदादा म्हणतात जेवण झाले आहे का भाऊ? हो कृष्णदादा जेवण झालं आहे, जेवण करून आलोय. मळ्यामध्ये माणसं आहे, त्यांना सोडायला आलो होतो आणि चालू आहे त्यांचं काम. आणि कृष्णदादा म्हणतात जेवण झाले आहे का भाऊ? हो हो दादा जेवण झालं आहे. आणि निशाताई म्हणतात हा चहा झाला. चहा झाला का ताई? हो धन्यवाद ताई, धन्यवाद. मनापासून सर्व ताईदादांचं लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. कृष्णदादा मग काय काय आज काय का काय करताय? रानात आहे का घरी आहे? आणि छान कार्यक्रम असतात बरं तुमचे, छान कार्यक्रम मी पाहिले काल, एकच नंबर मला आवडले बरं का कृष्णदादा. म्हणलं बरेच दिवस झाले कृष्णदादा येत का नाही आपल्या लाईव्हला, काय प्रॉब्लेम आहे? आणि मग मी काल बघितलं, म्हणलं छान आहे बरं का, एकच नंबर व्हिडिओ आहे. अगदी मनापासून कृष्णदादा तुमचं हार्दिक स्वागत, धन्यवाद धन्यवाद. आणि निशाताई म्हणतात हा चहा झाला. हो का? धन्यवाद ताई, लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्व ताईदादांचं लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हम्म. एक मिनटं, कमेंट गुंतल्या होत्या बरं का, मी म्हणलं काय प्रॉब्लेम झाला आहे, कमेंट गुंतल्या होत्या. एक मिनटं. सचिन दादा म्हणता कृष्ण दादा नमस्कार हो. आणि कृष्ण दादा धन्यवाद भाऊ. आणि निशाताई म्हणतात तातेबा वहिनी नमस्कार नमस्कार. आणि कृष्ण दादा म्हणतात जेवण झाले का भाऊ? हो जेवण झालं आहे. आणि निशाताई म्हणतात हो चहा झाला. धन्यवाद धन्यवाद. आणि सचिन दादा म्हणतात मिरची फवारणी चालू आहे हो. हो का? हां कृष्ण दादा म्हणतात जय शिवराय जय शिवराय जय शिवराय जय शिवराय जय शिवराय. धन्यवाद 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 दादा मनापासून.
आणि निशिता म्हणतात जेवण दुपारी. हो का? सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद कृष्णदादा. लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि निशिता म्हणतात जेवण दुपारी. हो का ताई? आणि कृष्णदादा म्हणतात सचिन दादा नमस्कार, जय शिवराय. सचिन दादा म्हणतात रात्री येतो लाईव्हला. हो हो हो, चालतंय, घ्या फवारणी करून. कृष्णदादा म्हणतात जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. कृष्णदादा जय मल्हार. धन्यवाद धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद कृष्णदादा. मनापासून तुमचं लाईव्हमध्ये सरचे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि निषेधा म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. ताई तुम्हाला जय शिवराय, जय शंभूराजे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद ताई. मनापासून तुमचं सरचे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. निषेधा म्हणतात जय शिवराय, जय जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद निशाताई, धन्यवाद. मनापासून तुमचं सरसे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन ताई. निशाताई म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. निशाताई म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. निशाताई म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. ताई जय शिवराय, जय शंभूराजे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि निशाताई म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. निशाताई म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. ताई धन्यवाद धन्यवाद. मनापासून तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि बाजीराव दादांचं आगमन झालं आहे. बाजीराव दादा लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन बाजीराव दादा. आणि बाजीराव दादा म्हणतात एक सुंदर तरुणी परीक्षा कक्षात घेऊन एक सुंदर तरुणी परीक्षा कक्षात घेऊन बसते. एकदम तिच्या लक्षात येते की अरेच्या पण पे पेन आणायचे तर विसरून गेलं. तेवढ्यात एक छोटी मुलगी पळत येते आणि म्हणते हो घे मम्मी पेन. <laughs> धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि निशिता म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल ताई धन्यवाद. मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि निशाता म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद ताई, धन्यवाद. मनापासून तुमचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. निशाता म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. अगदी सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल मनापासून ताई धन्यवाद. निशाता म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. ताई धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि बाजीराव दादा म्हणतात वर्गातले सगळे आश्चर्यचकित होऊन म्हणतात मम्मी सगळ्यांना संतूर साबणाची कमाल दिसली पण कोणालाही एटीकेटीचा पाच पाचवा प्रश्न दिसला नाही. हो का? एटीकेटीचा पाचवा प्रश्न दिसला नाही. धन्यवाद बाजीराव दादा, एकदम धन्यवाद. मनापासून तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आणि निशिता म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून तुमचं सहर्ष स्वागत आहे, हार्दिक अभिनंदन. त्या म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराय, जय शंभूराजे. आणि निशिता म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि सदा म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल मनापासून तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि सदा म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन ताई. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि सदा म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद, मनापासून तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि निशाताई म्हणतात तर चला बाय. का हो ताई? निशाताई म्हणतात नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आणि आपल्या सुनीताईंचं आगमन झालं आहे. ताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार ताई, नमस्कार, नमस्कार. मनापासून तुमचं लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि सुनीताताई म्हणतात लाईक केलं. धन्यवाद ताई, मनापासून मनापासून धन्यवाद ताई, लाईव्हमध्ये तुमचा बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल. सर्व ताई दादांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि सुनीता म्हणतात जेवण फराळ केलं का? हो, जेवण करूनच ताई आलेलो आहे, खाली मळ्यामध्ये आलेलो आहे ना. आणि सुनीता ताई, तुमचं झालं का जेवण? काय काम चाललंय तुमच्या रानामध्ये? सुनीता ताई म्हणतात जेवण फराळ केलं का? हो, जेवण आलोय ताई, जेवण आलोय मळ्यामध्ये. आणि सुनीता म्हणतात बिगर पडलेले आहे का काम बंद आंदोलन? बिमार <laughs> बिमार आहे, काम बंद आंदोलन. हो का? बरं नाही वाटत का तुम्हाला अजून? तुम्ही दवाखान्यात गेले नाही का तुम्ही? दवाखान्यात जाऊन या की मग. आले तुम्ही त्याशी जाऊन आले, गोळ्या बिळ्या घेतल्या, मग काय फरक नाही पडला का तुम्हाला अजून? सुनीता म्हणतात बिमार पडलेली आहे, काम बंद आंदोलन. हो का? बापरे.
सुनीताताई म्हणतात दवाखाना केला पण औषधाची रिॲक्शन दाखवा. रिॲक्शन झाली का? औषध मग जसे सांगितले डॉक्टरने तशा पद्धतीने घ्या ना मग तुम्ही. जसे त्यांनी सांगितले ना तसेच घ्या. कधी कधी होते बरं का ताई, गोळ्या औषधाची सुद्धा रिॲक्शन येते माणसाला. आपण जरी ना त्यांनी सांगितल्या पद्धतीने जरी घेतली ना तरी होते काय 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 वेळेला होते तसं बरं का. धन्य ते आरण रत्नाचे ते खान, घेतला अवतार मान घरी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी. सुनीताताई म्हणतात दवाखाना केला पण औषधाची रिॲक्शन झाली का? औषध शूट झाली नाही दादा. हो ताई, तसं होतं एखाद्या वेळेला आहे ना, औषध शूट होत नाही माणसाला बरं का, त्याच्यामुळे रिॲक्शन येते बरं का. बरोबर आहे, तुम्ही म्हणताय अगदी बरोबर आहे ते. आणि बाजीराव दादा तात्या भाऊ रामराम आणि शुभ सकाळ. आणि बाजीराव दादा तुमचं लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. बाजीराव दादा तात्या भाऊ रामराम आणि शुभ सकाळ. शुभ सकाळ बाजीराव दादा. ड्युटीवर आहे का आज? आज ड्युटीवर आहे का बाजीराव दादा? तुम्ही ड्युटीला गेले असतील ना? धन्यवाद. आणि सुनीताताई म्हणतात ओम नम शिवाय, ओम नम शिवाय ताई, ओम नम शिवाय. धन्यवाद धन्यवाद. तुमचा बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. मी इकडे मळ्यात आलोय. आणि ते म्हणतात दादा नमस्कार. आणि सुनीता म्हणतात बाजीराव दादा नमस्कार. बाजीराव दादा तुम्हाला नमस्कार करता सुनीता ताई. धन्य माता पिता तयाची. आणि बाजीराव दादा म्हणतात सुनीता ताई राम राम आणि शुभ सकाळ. सुनीता ताई बिमार आहे बाजीराव दादा, दोन तीन दिवस झाले ते आजारी आहे, त्यामुळे दवाखान्यात जाऊन आला पण काही फरक नाही होत त्यांना आणि रिॲक्शन होती. त्या बोलतात रिॲक्शन होती, गोळ्या औषधाची रिॲक्शन.
आणि सुनीता ताई म्हणतात जेवण झाले का दादा? हो, जेवण झालं आहे ताई, जेवण झालं. खाली आलोय तुमच्या वहिनी साहेबांना घेऊन. खाली रानामध्ये काम चाललंय. आम्हाला काम सतत असतं, सारखं कामच आहे. काम कधीतरी कधी संपत आहे काम आपलं काही कळत नाही. आणि जेवण झाले का दादा? आणि सुनीता ताई म्हणतात याच्या अगोदर असं झालं नाही, पहिल्यांदाच असं झालं. हो का? थोडा गे हे करा ना तुम्ही, काय करा, गोळ्या औषध आहे ना एक वेळेला औषधच हे करा आणि दोन्ही संगत नका घेऊ, गोळ्या नका आणि औषध नका संगच नका घेऊ, एक एक घ्या. आणि आपल्या अनिता ताईंचं आगमन झालं आहे. ताई लाईव्हमध्ये तुमचं सरसे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईक डन करून जाते दादा, काम आहे हो. का हो अनिता ताई? <laughs> अनिता ताई म्हणतात लाईक डन करून जाते दादा, काम आहे हो. हो का? आणि अनिता ताई झाला का तुमचा चहा नाश्ता का जेवण? आणि वैशाली ताईंचं आगमन झाले. वैशा ताई म्हणतात तात्याभाऊ नमस्कार. नमस्कार नमस्कार ताई, मनापासून तुमचं लाईव्हमध्ये सरसे स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आलो इकडं मळ्यामध्ये वैशाली ताई आज. आणि वैशाली ताई तुमचं झालं का चहा नाश्ता? आणि अनिता ताई अनिता ताई म्हणतात नमस्कार यूट्यूब फॅमिलीवर, तुमचं पण यूट्यूब फॅमिलीचं व तुमचं पण धन्यवाद. धन्यवाद ताई, धन्यवाद. मनापासून तुमचं सरसे स्वागत. आणि आपल्या मळ्यात आले बरं का, हो का, हे मळ्यामध्ये झाडं पहा. आणि सुनीता म्हणता वैशाली ताई नमस्कार. आणि वैशाली ताई म्हणतात सात नंबर लाईक केला आहे दादा. धन्यवाद धन्यवाद ताई, मनापासून तुमचं सरसे स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आणि दादा म्हणतात मॉर्निंगची काय कम असतात हो आम्हा बायांना असतात हो आम्हा. धन्यवाद. आणि तर ताई आता आपल्याला काम आहे सर्व रानातले शेतातले, काय सांगता. आणि बाजीराव दादा म्हणतात एक चौटी एक चोटी कभी नहीं सोती और उसके पास फेफड़े भी नहीं होते हैं. इतिहास में सबसे छोटा युद्ध इंग्लैंड और जंजीबार के बीच हुआ, जो केवल अड़तीस मिनट चला. बरोबर. धन्यवाद बाजीराव दादा, धन्यवाद. सुनीता ताई म्हणतात अनिता ताई नमस्कार.
आणि ताई तुम्हाला नमस्कार करता बरं का आपल्या सुनीता ताई. आणि वैशाली म्हणतात, सुनीता ताई नमस्कार. आणि ताई म्हणतात, बाय यांना हो म्हटलं हो ना. <laughs> बरोबर. आणि ताई म्हणतात, पाहत नाही, आत्ता जाते मी बाबा हसतात. <laughs> आणि ताई का हो लगेच थांबा की थोडा वेळ. आणि अनिता ताई म्हणतात बाय बाय. आणि सुनीता ताई म्हणतात ते म्हणजे पाठवलेले त्यांनी. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. मनापासून तुमचं लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि वैशाली ताई म्हणतात, अनिता ताई नमस्कार. वैशाली ताईकडून अनिता ताई तुम्हाला नमस्कार आहे. नमस्काराचा स्वीकार करायचा तुम्ही तो. आणि बाजारात म्हणतात, इंसानी दिमाग हर सेकंड अठारह मिलियन जानकारी को प्रोसेस कर सकता है, लेकिन सिर्फ चालीस ही समझ पाता है. आणि चार ऑगस्ट ऑक्टोपस के तीन दिल होते हैं और उसका खून नीला होता है. धन्यवाद धन्यवाद. आणि सुनीताताई म्हणतात, सुनीताताई हसतात. <laughs> सर्वांनी. आणि बाजीराव म्हणतात, चांद पर इंसानों के छोड़े गए पैरों में निशान ला, लाखों साल तक रह सकते हैं क्योंकि वह हवा नहीं है. सात शर्क चार से मिलियन साल से धरती पर मौजूद है, यानी वे डायनासोर से भी पुराने है. बाजीराव दादा म्हणतात, वैशाली ताई राम राम आणि शुभ सकाळ. वैशाली ताई तुम्हाला नम नमस्कार करतात बाजीराव दादा. वैशाली ताई म्हणतात, भाऊ बाय बाय काम आहे. हो का? <laughs> ठीक आहे ताई, आता काय करता? आणि वैशाली ताई म्हणतात, भाऊ बाय बाय काम आहे. आणि अनिता ताई म्हणतात, सर्वांना न सर्वांचा नमस्कार केला हो दादा मी त्यांचा पण म्हणून सांगा की नमस्कार हो. धन्यवाद धन्यवाद ताई. आणि वैशाली म्हणतात, बाजीराव दादा नमस्कार हो. धन्यवाद धन्यवाद. वैशालीताई कडून बाजीराव दादा नमस्कार करता वैशालीताई तुम्हाला. सर्वांना नमस्कार केला हो दादा मी त्यांचा पण म्हणून सांगा नमस्कार हो हो. धन्यवाद धन्यवाद. आणि ताईंनी सर्वांना नमस्कार केला आहे. त्या नमस्काराचा सर्वांनी स्वीकार करायचा आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वैशाली म्हणतात बाजीराव दादा नमस्कार हो. बाजीराव दादा तुम्हाला वैशालीताई नमस्कार करतात. वैशालीताई काय चालू आहे काम आता? आणि ताई धन्यवाद धन्यवाद सर्व ताईदादांचं लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. कमेंट का गुत्ता त्यात मला काय कळतच नाही हो. एक मिनटं एक मिनटं, बरेच कमेंट गुतल्यावर का. आणि बाजीराव म्हणता वैशालीताई राम राम, शुभ सकाळ. वैशालीताई म्हणतात भाऊ बाय बाय काम करत आहे. आणि म्हणतात सर्वांना नमस्कार केला हो दादा, आम्ही म्हणून सांगा की नमस्कार. हो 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 धन्यवाद. आणि दादाकडून सर्वांना नमस्कार. वैशालीताई म्हणतात बाजीराव दादा नमस्कार हो. नेटवर्क प्रॉब्लेम आहे तर त्याच्यामुळे ना कमेंट गुत्तात वर काय तर. जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. भक्ती वाचून मुक्तीची जडले रे व्याधी, विठ्ठला मीच खरा अपराधी. हा धन्यवाद धन्यवाद सर्व ताईदादांचं. आणि ऊन लय आहे बरं का, लय ऊन आमच्या इकडे ना, असं ऊन आहे ना, इतकं ऊन पडतंय का बरं आता उन्हात उभं राहून सुद्धा वाटत नाही, असे एवढा त्रास होतोय अफाट. सावलीला पळावंसं वाटतं सारखं, लय ऊन. देवा तुझे मन भक्ती वाचून मुक्तीची जडले रे व्याधी, विठ्ठला मीच खरा अपराधी. हा धन्यवाद धन्यवाद सर्व ताईदादांचं. आणि ऊन लय आहे बरं का, लय ऊन आमच्या इकडे ना, असं ऊन आहे ना, इतकं ऊन पडतंय का बरं आता उन्हात उभं राहून सुद्धा वाटत नाही, असे एवढा त्रास होतोय अफाट. सावलीला पळावंसं वाटतं सारखं, लय ऊन. देवा तुझे मन तुझे धन्यवाद धन्यवाद अरुण दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार. सरसे स्वागत, हार्दिक अभिनंदन. काय चाललंय आपलं? काय काम चाललंय आपलं? कमेंट करून सांगा काय काम चाललंय.